ओतूर वनविभागाच्या हद्दीमध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात सुनील बबन निमसे, राहणार पिंपळगाव जोगा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. निमसे हे घराबाहेर असलेल्या शेडमध्ये झोपले असताना अचानक पहाटे 4 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून त्यांना किरकोळ जखमी केले. तसेच अभय विलास घोलप, राहणार रोहकडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्यावर मोटारसायकलवरून जात असताना सकाळी अंदाजे 6:30 वाजता रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला करून त्यांना जखमी केले असून त्या दोन्ही जखमी व्यक्तींना तात्काळ ओतूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार घेऊन पुढील उपचारासाठी मंचर येथील ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आले. तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी लहू ठोकळ यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी तात्काळ वन विभागाचे पथक दाखल झाले. त्यामध्ये मनीषा काळे, वनपाल पिंपळगाव जोगा, रेखा धूम, वनरक्षक पिंपळगाव जोगा, रुपावली जगताप, वनपाल आंबेगव्हाण, वाजे वनरक्षक आंबेगव्हाण, खरोडे वनरक्षक, VL बेले वनरक्षक ओतूर, फुलचंद खंडागळे रेस्क्यू टीम यांनी सदर ठिकाणी तात्काळ पिंजरा लावण्यात येईल असे सांगितले. तसेच रेस्क्यू टीम यांनी बिबट वन्य प्राण्याबद्दल माहिती घेऊन स्वसंरक्षणार्थ उपाययोजना सांगून जनजागृती करत आहेत. तरी वन विभागाकडून असे आवाहन करण्यात येते की पहाटे उघड्यावर शौचालयात जाऊ नये, तसेच रात्री उघड्यावर झोपू नये व तसेच बिबट प्रवण क्षेत्रातून वाहनाद्वारे जात असताना वाहनांचे हॉर्न मोठ्याने वाजवणे, जेणेकरून रस्त्याच्या बाजूला दबा धरून बसलेले वन्य प्राणी त्याची जागा बदलतील असे आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आलंय.